Samrat Ashoka आणि महाराष्ट्रातील बौद्ध धर्माचा प्रसार. भारताचे महान सम्राट अशोक आणि त्यांच्या काळात महाराष्ट्रात बौद्ध धर्माचा प्रसार कसा झाला, चला जाणून घेऊया. मौर्य साम्राज्याचे महान सम्राट, ज्यांनी इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तर ते दोनशे बत्तीस पर्यंत भारतावर राज्य केले. कलिंगाच्या युद्धानंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि अहिंसेचा प्रचार केला. अशोकाच्या राज्यकाळात बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी धम्म महामात्र नेमले गेले होते. त्यांनी महाराष्ट्रातील प्रमुख भागांमध्ये बौद्ध धर्म प्रचारासाठी यात्रा केल्या. अशोकाच्या प्रेरणेने महाराष्ट्रात अनेक बौद्ध लेणी खोदली गेली. यामध्ये अजिंठा, कार्ले, भाजे आणि कान्हेरी लेण्यांचा समावेश आहे. या लेण्यांमध्ये बौद्ध स्तूप, विहार आणि ध्यानगृह दिसून येतात. बौद्ध धर्माच्या अहिंसा, सत्य आणि करुणेच्या विचारांचा प्रभाव महाराष्ट्रातील जनजीवनावर झाला. व्यापारी आणि सामान्य लोकांनी बौद्ध धर्माला स्वीकारले. अशोकाने बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी शिलालेख, स्तंभ आणि स्तूप बांधले. महाराष्ट्रात सापडलेल्या अशोककालीन शिलालेखांमध्ये त्यांच्या धम्माचे नियम लिहिले आहेत. महाराष्ट्रातील बौद्ध स्थापत्य ही जगभरातील बौद्ध धर्मियांसाठी महत्त्वाची तीर्थक्षेत्रे ठरली. आजही ही स्थळे भारतीय संस्कृतीचे वैभव दाखवतात. सम्राट अशोकाच्या दूरदृष्टीमुळे बौद्ध धर्माचा महाराष्ट्रात प्रचार झाला आणि हा धर्म आजही शांतता आणि करुणेचा संदेश देत आहे.